Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
शरद पवार हे उत्तर पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी खासदार अमोल कोल्हे यांच्या निवासस्थानी भेट दिली. दरम्यान अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांची भेट घेत चर्चा केल्यानं बेनके येणाऱ्या काळात तुतारी हातात घेतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार म्हणाले, निवडणूक जवळ आल्यानंतर काहींना उभं राहायचं असतं, त्यावेळी आता ही जागा आमच्या पक्षाला सुटणार नाही, त्याऐवजी दुसऱ्या पक्षात जायचं. कारण आज भाजप शिवसेना राष्ट्रवादीची युती आहे, समोर काँग्रेस शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना अशी युती आहे. जिथे एका पक्षाला जागा जाईल तेथील इतर पक्षांची लोक काहीही झालं तरी निवडणुकीला उभं राहायचं म्हणत इकडची तिकडे जाणार तर तिकडची इकडे येणार, ही सुरुवात आहे. अजून तर बरेच दिवस जायचे, अजून बऱ्याच काही गोष्टी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील असं अजित पवार यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर अजित पवार गटानं आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.